आपल्यावर अनेकदा अशी परिस्थिती येते की आपल्याला हवी असणारी वस्तू घरात नसतेच. अशा वेळी आपण पटकन शेजारच्यांकडून ती वस्तू घेऊन येतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही दुसऱ्यांकडून घ्यायच्या नसतात. अशा गोष्टी उधार मागितल्याने आपल्याला अनेक समस्यांचा सामनाही करावा लागू शकतो. कधी कधी घरातील मीठ संपल्यानंतर आपण लगेच शेजारी मागायला जातो. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार मीठ उधार घेतल्यानंतर आपण त्या व्यक्तीचे कर्जदार राहतो. अशा वेळी कधीच कोणाकडून मीठ मागू नये. झाडं आणि रोपं हे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. जर तुम्ही कोणाकडून रोप किंवा झाड उधार घेतलं असेल तर तुमच्या घरातील संपत्तीची उन्नती थांबू शकते आणि आर्थिक अडचणीही वाढू शकतात. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर शक्यतो मंगळवार आणि शनिवार या दिवशी कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नये. असे केल्याने आपल्याला असलेले कर्ज वाढू शकतं किंवा आर्थिक संकटांचा सामनाही करावा लागू शकतो. तेल हे शनिग्रहाशी संबंधित आहे आणि याला घरातील सौख्य, शांतता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कोणाकडून तेल उधार घेतलं तर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार कधीच कोणाकडून झाडू उधार घेऊ नये. हिंदू धर्मात झाडूचा संबंध धनसंपत्तीशी जोडला जातो, म्हणजेच देवी लक्ष्मीसोबत. अशातच जर तुम्ही उधारीचा झाडू घेऊन साफसफाई करत असाल तर त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर प्रभाव पडू शकतो. शास्त्रानुसार कधीच जवळच्या नातेवाईकांकडून रुमाल उधारीवर घेऊ नये. असं केल्याने नात्यात कडवटपणा येतो आणि भांडणही होतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणालाही शृंगाराचे साहित्य उधारीवर देऊ नये किंवा कोणाकडून घेऊही नये. यामुळे पती पत्नीमध्ये वादविवाद उद्भवू शकतात. तसेच कधीही देवी देवतांचे फोटो, मूर्ती किंवा पूजेच्या वस्तू उधार घेऊ नये. यामुळे घरातील पवित्र ऊर्जा कमी होते आणि कर्ज वाढण्याची शक्यता वाढू शकते. इतर व्यक्तींचे कपडे कधीही मागून घालू नये, कारण कपड्यांमध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा असते. जर तुम्ही इतरांचे कपडे उधार घेऊन किंवा एकमेकांना शेअर करून घालत असाल तर त्यातून एका व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा दुसऱ्या व्यक्तीकडे जाते. त्यामुळे कोणाकडूनही उधार घेऊन कपडे घालू नये. दुसऱ्या व्यक्तीची अंगठी कधीही मागून घालू नये. ती अंगठी भलेही कुठल्याही धातूची किंवा रत्नाची असली तरीही ती परिधान करणे टाळावे. जर ती घातली तर कळत न कळत आपल्याला ग्रहदोषासारख्या समस्यांचा धोका निर्माण होऊ शकतो. असं म्हटलं जातं की व्यक्तीचं नशीब घड्याळाशी निगडीत असतं. एखाद्या व्यक्तीने परिधान केलेलं घड्याळ केवळ वेळच नाही तर त्याचा चांगला आणि वाईट काळही सांगत असते. त्यामुळे कधीही दुसऱ्या व्यक्तीचे घड्याळ घालू नये.
चप्पल, बूट यासारखे फुटवेअर उधार मागणे देखील महागात पडू शकते. धार्मिक मान्यतेनुसार शनी पैशात राहतो. अशा वेळी जर तुम्ही दुसऱ्याचे बूट किंवा चप्पल उधार घेऊन घातले तर ती व्यक्ती तुमच्यावर संकट आणू शकते. ज्ञान आणि विद्या मिळवायची असेल तर स्वतःचं पुस्तक नेहमी स्वतःच्या पैशाने विकत घ्यावं. एखाद्याकडून सतत पुस्तकं उधार घेत राहिल्यास लक्ष विचलित होतं आणि करिअरमध्ये देखील अडथळे निर्माण होऊ शकतात. आपल्या दैनंदिन जीवनात उधारीचे व्यवहार हे खूपच सामान्य आहेत. आपण अनेकदा छोटी मोठी वस्तू उधार घेतो किंवा देतो, पण काही विशिष्ट गोष्टी उधार घेतल्या किंवा दिल्या तर तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट, नकारात्मक ऊर्जा किंवा दुर्भाग्य येऊ शकतं. त्यामुळे आयुष्यातील समृद्धी, शांती आणि सकारात्मकता टिकवायची असेल तर या गोष्टी उधार घेणं किंवा देणं शक्यतो टाळावं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमचा यावर विश्वास आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.